श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे लोक? आज आपण या व्हिडिओमध्ये एका दिवसात किती माळ जपायच्या या विषयावर जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा स्वामींच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थांचा जप किती वेळ करायचा याचे स्वामींनी कधीही निश्चित सांगितले नाही. जप पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि वेळेवर अवलंबून आहे. तथापि काही सामान्य मार्गदर्शक तत्त्वे आहेत जी तुम्ही अनुसरून करू शकता. नवीन स्वामी भक्त असाल तर तुम्ही दररोज सकाळी संध्याकाळी अकरा माळ जपून सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही जपण्याची वेळ आणि माळींची संख्या वाढवू शकता. जर तुम्ही खूप वर्षापासून स्वामी सेवेत असाल तर तुम्ही दररोज एकशे आठ माळा जप करू शकता. एकशे आठ हा हिंदू धर्मात एक पवित्र अंक मानला जातो. तुम्ही जर तुमच्या कामामुळे तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही दिवसभरात थोड्या थोड्या वेळाने जप करू शकता. जसं की सकाळी पाच माळा, दुपारी पाच माळा आणि संध्याकाळी पाच माळा. जर का तुम्हाला माळ जपायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या श्वासावर जप करू शकता. प्रत्येक श्वासावर श्री स्वामी समर्थ मंत्र जपणे हा एक चांगला मार्ग आहे. तुम्ही तुमच्या कर्मातही जप करू शकता. तुम्ही जे काही काम करत असाल तर ते करताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. श्री स्वामी समर्थ.